नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज आपल्या घरी आई वरदान देवीची पालखी येणार आहे. आज पालखीचं आगमन होणार आहे आपल्याकडे आणि त्याचीच तयारी ते चालू आहे, तुम्ही बघू शकता. उत्कृष्ट अशी रांगोळी काढते कोमल. हे आपलं घर आहे गावचं. इकडे देखील रांगोळीचं काम चालू आहे. आणि हे तुम्ही बघू शकता सूर्यफुलाचं झाड आहे. फुलं नाही आहेत कारण आता आम्ही त्याची फुलं काढली आहेत. त्याच्या बिया आहेत आपल्याकडे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा, मी घेऊन जातो. कोकिला ओरडते बघा, कोकिला गाते, दररोज असते तिथे. आवाज बंद झाला. कुठे आहे ते दिसत नाही. दिसली दिसली, हे बघा इथे पालखी आले मित्रांनो. आता पालखी आमच्या पहिली कुलघरा घरामध्ये जाईल, नंतर मग आपल्या घरी येईल. आई वरदान देवीचं आगमन आपल्या इथे झालेलं आहे आपल्या घरामध्ये.
बघा मित्रांनो, आज पालखी दुसऱ्या वाडीमध्ये जाईल. तुम्ही माझा पहिला ब्लॉग बघितलाच असेल की पालखी आणण्यापासून तर रात्री पालखी नाचवण्यापर्यंत संपूर्ण ब्लॉग तुम्ही पाहिला असेल. आणि कालच आमच्या घरी पालखी आली होती आणि आज पालखी दुसऱ्या वाडीमध्ये जाईल. हा क्षण खूप दुःखदायक असतो, कारण पुन्हा एकदा आता एक वर्षभर वाट पाहावी लागेल या क्षणासाठी. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती पूर्ण उदास झाले सगळे की आज पुन्हा एकदा पालखी दुसऱ्या वाडीमध्ये जाते आहे.
आत्ता पालखी आपली जी शाळा आहे मराठी शाळा, त्या शाळेची इथे बसवण्यात येईल आणि या वर्षीचं शेवटचं दर्शन पालखीचं सगळे वाडीतील ग्रामस्थ असतील, वाडीतील लहान मुलं असतील, मा वाडीतील महिला मंडळ असेल, हे सगळं आता इथे दर्शन घेतील. आणि जे काही चूक नाचवण्यापासून असेल किंवा आपल्यापासून काही झाली असेल तर इथे मागितली जाते. आणि वर्षभर तू येईपर्यंत सगळ्यांना सुखात आनंदात ठेवण्याच्या इच्छा असतात त्या इथे मागितल्या जातात. आणि आता दुसऱ्या वाडीतील ग्रामस्थ आलेले आहेत, त्यांनी पालखी घेतलेली आहे खांद्यावर, कारण जाताना तेच पालखी नेतात, दुसऱ्या वाडीतील असतात ते. बघा, सगळ्यांच्या अंगावर जेव्हा काटा असतो की पालखी दुसऱ्या वाडीमध्ये जाते, खूप दुःखाचा क्षण असतो की पुन्हा एकदा सगळे मुंबईकर मंडळी पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना होतील आता पूर्ण. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.